नाही मला कायदा आणि सुव्यवस्था काही बिघडणार नाही कोल्हापूरकरांनी शाहू महाराजांना आपलं मानलेलं आहे आणि आपला गादीचा सन्मान कशा पद्धतीनं ठेवायचा हे मताद्वारे लोक निर्णय त्या ठिकाणी निश्चितपणे घेतील राजू वाघमारे कोण कोण त्यांचं काय आहे काय आहे कोण आहेत त्यांना उत्तर एवढे ते मोठे नाहीत नाही त्यांना उत्तर देण्या एवढे मोठेच नाहीत तर साहेब प्रचाराचे रण रणधुमाडी तर वाढत आहे मुख्यमंत्र्यांना कोल्हापूरसारख्या जिल्ह्यामध्ये येऊन तीन तीन दिवस स्टे करावा लागतोय याचा अर्थ मुख्यमंत्र्यांचा कॉन्फिडन्स लूज झाला असं वाटतंय का की काही वेगळ्या रणनीती असल्याची शक्यता आहे नाही मला वाटतं शाहू महाराज जी ज्यावेळी उभारले त्यावेळी आम्हाला अपेक्षा होती की एवढं प्रेस्टिज भाजपकडून होणार नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राजश्री शाहू महाराजांचा विचार दिल्लीमध्ये पोचला पाहिजे ही सामान्य जनतेची इच्छा आहे आणि त्या इच्छेला अनुसरून पुढून देखील काही गोष्टी होतील अशी अपेक्षा होती परंतु आता आपण बघतोय की सगळं सोडून ते इथं बसलेत मला का कळत नाही की एवढा विरोध शिवाजी महाराजांच्या विचाराला शाहू महाराजांच्या विचाराला ते का करतायत हा प्रश्न निश्चितपणे आहे परंतु मी म्हटलं तसं जनतेनंही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि कोल्हापूरची जनता सुज्ञ आहे नेमक्या दिशेला कुठल्या जायचं हे लोकांना कळतं मोदींच्या देखील आज एका दिवशी तीन सभा राज्यामध्ये होत आहेत कसं बघता वारंवार यावं लागते महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात बदलचा कॉन्फिडन्स भाजपला नाही आहे म्हणून पाच टप्प्यात मुळात या निवडणुका जाहीर झाल्या आणि आता तीन वेळा आता परत तीन वेळा अजून पुढचे दोन टप्पे महाराष्ट्राचे आहेत मुंबईचा टप्पा वेगळा आहे अजून एक टप्पा आहे मला वाटते किमान दहा त्यांच्या भेटी होतील असं भाजपचे लोक त्या ठिकाणी सांगतात याचा अर्थ राज्यातल्या नेत्यांवर कॉन्फिडन्स राहिलेलं नाही राज्यातलं नेतृत्व काही प्रमाणात यशस्वी आणण्यामध्ये या ठिकाणी ते पुढे येऊ शकत नाहीत ह्या का निश्चितपणे खात्री झालेल्या आहे परंतु ते आल्यामुळे सुद्धा राज्यामध्ये फरक पडणार नाही कारण की महागाई बेरोजगारी आणि एकूणच घटना बदलण्यासंदर्भातली भाजपच्या खासदारांची वक्तव्य आहे यामुळे लोकांनी महाविकास आघाडीच्या बाजूने राहण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळं त्याचा परिणाम फार होणार नाही राजू आघमारेने आज दिवस वास्तव्यास होते त्या हॉटेलच्या रूममधून पैशांचा महापूर बाहेर पडला कोल्हापूर शहरात किंवा जिल्ह्यामध्ये अशी एक माहिती आहे किंवा कुजबूज आहे या संदर्भात आपल्याला काय माहिती आहे नाही मला वाटते आता चर्चा चालू आहे सगळीकडं वेगवेगळ्या पद्धतीनं मुक्काम कससाठी आहे आता आपल्याला कळून चुकलेलं आहे परंतु त्याचा काही परिणाम कोल्हापुरातल्या जनतेवर होणार नाही कोल मी म्हटलं तसं कोल्हापूरकरांनी निर्णय पक्का घेतलेला आहे आपल्या गादीचा सन्मान ठेवायचा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पुढं घेऊन जायचा त्यामुळं काही वापर केला कशाचाही वापर केला तर त्याचा परिणाम निश्चितपणे कोल्हापूरकरांच्यावर होणार नाही निवडणुकीच्या माध्यमातून काही ना आम्ही वारसदार असल्याचं थोडंसं नाही मला वाटते आत्ता त्यांना आठवण का आली हा प्रश्न आहे राजकीय दृष्ट्या हा एका बाजूला ते म्हणतात हा घरगुती विषय आमचा मी ते बघून घेऊ मग तुम्हाला आत्ताच कोल्हापूरमध्ये याची वेळ काढली आणि मुळात भाजपनं हे अगदी खास विमान पाठवून चार्टर्ड विमान पाठवून त्यांना आणण्याची वेळ आली याचा अर्थ पायाखालची वाळू घसरलेली आहे मुद्दा त्यांच्याकडं कुठलाही राहिलेला नाही आहे आणि म्हणून कुठलं तरी जु काहीतरी उकरून काढायचं आणि लोकांच्यासमोर दिशाभूल करायचे मुळातच छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती राजश्री शाहू महाराज किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील महात्मा ज्योतिबा फुले असतील सावित्रीबाई असतील या महामानवांबद्दलचा एक वेगळा नरेटिव्ह लोकांच्यामध्ये सेट करायचा आणि इतिहास बदलायचा प्रयत्नाचा हा षडयंत्राचा एक भाग आहे कुठेतरी कायदा